नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता सकाळचे साडेसात वाजत आलेले आहेत. मित्र हो, गेल्या चोवीस तासामध्ये आपल्या राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये आपल्याला विजांसह पाऊस झालेला पाहायला मिळाला आहे. काल दुपारनंतर आपल्याला काही ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला मिळाला आहे, पण मित्र हो, काल सायंकाळच्या वेळी रात्री आपल्या राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये खास करून मराठवाडा आहे, त्यानंतर विदर्भ आहे, यासारख्या भागातील जिल्ह्यामध्ये आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडासोबत पाहायला मिळाला आहे. बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला विजांचा कडकडाट खूप मोठ्या प्रमाणात सुद्धा पाहायला मिळाला आहे. आणि मित्र हो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरामध्ये आज दुपारनंतर आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, कुठल्या जिल्ह्यामध्ये कसं काही वातावरण राहणार आहे याबद्दल थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार आज दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी आपल्या राज्यातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज विजांच्या कडकडासोबत पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. एकंदरीत की आपण म्हणू शकतो की आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण राज्यामध्ये आज पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आपल्याला आज दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळी विदर्भ आहे, मराठवाडा आहे, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र आहे, खानदेश आहे, कोकण विभाग आहे, या सर्वच ठिकाणी आज दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाजसुद्धा हवामान खात्याने वर्तविला आहे. यामध्ये खास करून आपल्याला चंद्रपूर आहे, गडचिरोली, त्यानंतर परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळी विजांच्या कडकडासोबत आपल्याला या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. सोबतच बीड आहे, त्यानंतर धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला बहुतांश ठिकाणी विजांच्या कडकडासोबत आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच अहमदनगर आहे, पुणे आहे, त्यानंतर रायगड आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला बहुतांश ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पावसाचा इशारा दिलेला आहे. त्यानंतर भंडारा, गोंदिया आहे, नागपूर, वर्धा आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. त्यानंतर अमरावती आहे, अकोला, वाशिम, यवतमाळ आहे, बुलढाणा आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला कमी अधिक प्रमाणात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. सोबतच नंदुरबार आहे, धुळे, जळगाव, नाशिक या भागामध्ये सुद्धा, या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची आज शक्यता आहे.
सोबतच छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर पालघर आहे, ठाणे आहे, मुंबई सोबतच रत्नागिरी, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळी विजांच्या कडकडासोबत आपल्याला या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे.